लोकनेते स्वर्गीय प्रभाकरराव mamulkar saheb यांच्या जयंतीनिमित्त शिवाजी विद्यालय पांढरपौनी येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आदर्श शिक्षण प्रसारक मंडळाद्वारे आयोजित या संपूर्ण कार्यक्रमामध्ये सांस्कृतिक व क्रीडा महोत्सवाचे आयोजन 3 दिवस जवळपास चालले. याशिवाय विदर्भस्तरीय भव्य खंजेरी भजन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते व दिनांक 19 डिसेंबर रोजी प्रसिद्ध समाज प्रबोधनकार डॉक्टर रामपाल महाराज यांच्या जाहीर प्रबोधनाचा व कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. जवळपास 5 दिवस चाललेल्या या विविध सांस्कृतिक आणि क्रीडा महोत्सवामध्ये शेकडो विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या प्रसंगी आदर्श शिक्षण प्रसारक मंडळाच्या पुढाकारातून पांढरपौनी येथे gram swachhata अभियान राबवण्यात आले. यामध्ये शेकडो महिला व नागरिकांनी सहभाग घेऊन gram swachhata अभियान यशस्वीपणे पार पाडले आणि गावातील नागरिकांना स्वच्छतेचा संदेश दिला.
आज पांढरपौनी या ठिकाणी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या 56व्या पुण्यतिथीनिमित्त तसेच लोकनेते स्मृतिशेष श्री प्रभाकरराव mamulkar saheb यांच्या jayanti निमित्ताने आज पांढरपौनी या ठिकाणी gram swachhata अभियानाचं या ठिकाणी आयोजन केलं. या आयोजनामध्ये गावातील संपूर्ण युवक मंडळ, शाळेतील शाळेकरी मुलं, ग्रामस्थ, या परिसरातील सर्व नागरिक, मोठ्या संख्येने इथं उपस्थित झालेले सर्व आदर्श शिक्षण प्रचारक मंडळाचे कर्मचारी वृंद, विशेष करून या ठिकाणी उपस्थित झालेल्या गावातल्या महिला, जागरूक महिला, भजनी मंडळ, भजनी मंडळाच्या बाया, बचत गटाच्या बाया, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, सरपंच, सर्व गणमान्य व्यक्ती या ठिकाणी उपस्थित झाले आणि हा ग्राम स्वच्छतेचा अभियान जो आहे उत्स्फूर्तपणे या ठिकाणी सगळ्या लोकांनी सहभाग घेतला. आज या ठिकाणी भजन स्पर्धेचं उद्घाटन होणार आहे. विदर्भस्तरीय भव्य खंजिरी भजन स्पर्धेचं या ठिकाणी उद्घाटन होणार आहे आणि या उद्घाटनाच्या पर्वावर आज या ठिकाणी गाव संपूर्ण स्वच्छ करण्याचं काम या गावकऱ्यांनी घेतलं. खूप चांगली या ठिकाणी गोष्ट आहे. गाव अगदी स्वच्छ झालेलं आहे आणि गावाला एक शोभे असं एक रूप या ठिकाणी आलेलं आहे. अशा या सुंदर पर्वावर आजचा हा swachata अभियान लोकांच्या मनाची शुद्धी या ठिकाणी झालेली दिसत आहे. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक श्री राजेश पातळे यांच्या हस्ते दिनांक 17 डिसेंबर रोजी संपन्न झाले आणि यानंतर विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन, आंतरशालेय स्पर्धा संपन्न झाल्या.
मारू नको गाई, मारू नको अगं.
दिनांक 19 डिसेंबर स्वर्गीय लोकनेते mamulkar saheb यांच्या जयंतीनिमित्त सायंकाळी 7 वाजता आदरांजलीचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार सुदर्शनजी निमकर होते, तर प्रमुख अतिथी म्हणून कार्याध्यक्ष ॲडव्होकेट संजयजी धोटे माजी आमदार हे होते. तर प्रमुख अतिथी म्हणून आदर्श शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव अविनाशजी जाधव, कोषाध्यक्ष साजिद बियाबानी, गावातील प्रतिष्ठित मान्यवर यांची प्रामुख्याने उपस्थिती होती.